नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशालीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखाची बरसात. दिवस सोनेरी, नव्या वर्षाची सुरुवात. हिंदू नववर्ष गुढीपाडवा निमित्त तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला खूप खूप शुभेच्छा.
आज तुम्हाला मी गुढीपाडवा स्पेशल thali दाखवणार आहे आणि ह्या स्पेशल थालीमध्ये स्पेशल पुरणपोळी आज आहे आणि ती पुरणपोळी मी वेगळ्या पद्धतीने वेगळ्या ट्रिकनी बनवलेली आहे. तर चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या चण्याची डाळ घेतली, स्वच्छ धुवून पाच तास भिजत ठेवली होती. भिजल्यानंतर ही डाळ ह्या प्रकारे भिजली जाते, तुम्ही इथे बघू शकता. आता मी इथे गरम पाणी करायला ठेवलं, त्या पाण्यामध्ये ही भिजलेली डाळ आपण शिजायला टाकणार आहोत. मी कधीही कुकरचा वापर करत नाही पुरणाची डाळ जेव्हा शिजत टाकते तेव्हा, कारण बघा असं डाळीवरती जेव्हा फेस येतो तो आपल्याला पातेल्यामध्ये डाळ शिजत असते त्यावेळेला काढता येतो, कुकरमध्ये हा प्रकार करता येत नाही. त्याच्यामुळे बघा डाळीची टेस्ट पण अशी शिजवली तर डाळीची टेस्ट खूप छान येते सारणाची, त्याच्यामुळे मी अशीच डाळ शिजत टाकते. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा किसलेला अद्रक टाकलं आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी सुंठ असेल तरी टाकली तरी चालेल. सर्व मिक्स करून घेतलं, चिमूटभर हळद, एक चमचा तेल टाकलं, सर्व मिक्स करून घेतलं आणि छान शिजवून घ्यायची. हे बघा छान शिजली गेले डाळ आपली. इथे मला वीस मिनटं लागली. आता इथे आपली डाळ छान शिजली गेले. आता आपण ही डाळीतलं पाणी काढून घेऊया. इथे चाळणीमध्ये डाळ ओतून घ्यायची. ओतल्यानंतर पाणी आहे जे डाळीचं, ह्याचीच आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. ते आता पाणी आपण बाजूला ठेवूया. आता ज्या पातेल्यातून मी डाळ काढली होती त्याच पातेल्यामध्ये परत डाळ टाकली आणि ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने इथे गूळ मोजून घेतला आहे. इथे मी अडीच वाटी गुळाचा वापर केला आहे आणि अर्धी वाटी साखर, कारण मला गूळ आणि साखर हे दोन्ही मिक्स थोडंसं टाकलं की त्याची चव अजून छान लागते. इथे सर्व आता आपण मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर गूळ आणि साखर मऊ झालं की पातळ होईल सारण, सारण शिजून घ्यायचं. आता इथे आपलं सारण छान शिजलं गेलं आहे. आता तुम्हाला बोलले होते की वेगळी ट्रिक काय, तर मी ह्याच्यामध्ये दूध दूध पावडरचा वापर केला आहे. इथे मी एक वाटी दुधाची पावडर घेतली आणि ती एकाच वेळेला न टाकता थोडी थोडी करून त्याच्यामध्ये सारणामध्ये टाकली आणि सारण पूर्ण एकजीव करून घेतलं. ह्याच्यामुळे ह्या सारणाची टेस्ट अप्रतिम लागते.
पूर्ण मिक्स करून घ्यायचं चांगलं असं. इथे व्यवस्थित मिक्स झालं बघा, एकजीव पूर्ण झालं आहे. आता याच्यामध्ये अर्धा जायफळ किसून टाकायचं आणि एक चमचा वेलदोड्याची पावडर आणि वरून एक चमचा तूप आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. सगळं पूर्ण कोरडं झालं. आता आपण सारण आपलं तयार झालं आहे हे कसं ओळखायचं, तर सारणामध्ये जेव्हा आपला चमचा उभा राहतो तेव्हा समजून जायचं की आपलं सारण पक्कं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे गरमागरम लगेच सारण चाळणीमध्ये टाकून वाटून घेऊया. आता इथे मी मॅशरचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे तांब्याचा किंवा पेल्याचा वापरही करू शकता किंवा मिक्सरमधूनही काढू शकता. इथे ह्याप्रमाणे सारण आपलं बघा करून झालेलं आहे. याचप्रमाणे आपण सर्व सारण करून घ्यायचं. इथे सर्व सारण तयार झालेलं आहे, सॉफ्ट आणि एकदम मऊ आणि बारीक. आता आपण पोळ्यांसाठी पीठ मळून घेऊया. इथे पीठ मळण्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैद्याचं पीठ, जेवढं सारण असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी अधिक इथे पीठ करू शकता. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी वेलचीची पावडर, खूप छान सुगंध येतो आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये ही ट्रिक आहे. आता हे पीठ मी दुधामध्ये भिजवणार आहे आणि दुधामध्ये हे पीठ थोडं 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 टाकून दूध मळून घ्यायचं. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पोळ्यांचं पीठ मळतो, जसे चपात्यांचं, त्याप्रमाणे तेवढं मळायचं नाही, थोडंसं पातळ असं मळून घ्यायचं. इथे पीठ मळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चार चमचे तेल टाकायचं आणि सर्व बाजूने असं सारखं लावून घ्यायचं. आता लावून घ्यायचं म्हणजे काय, मी असं बोटं लावून त्याच्यामध्ये तेल मुरवायला ठेवलं आहे. म्हणजे असं मुरलं तेल की आपल्या पोळ्या अजून खुसखुशीत येतात. आता हे एक तास बाजूला ठेवूया. इथे एक तास झालं आहे. आता आपण हे पीठ मळून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता सुरुवातीचं पीठ आणि आताचं पीठ ह्याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. याप्रमाणे आपलं पीठ व्हायला पाहिजे, म्हणजे पिठाला अशी तार सुटली पाहिजे. असं पीठ झालं की आपल्या पोळ्या खूपच अजून सुंदर होतात. आता इथे मी एक पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये सारण. आता सारणाचा गोळा पिठाच्या गोळापेक्षा मोठा आहे आणि इथे गहू गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स केले की तांदळाचं पीठ टाकल्यानंतर पोळी सरसर लाटता येते. याप्रमाणे हुंड्यामध्ये सारण भरल्यानंतर असं गोल गोल करायचं आणि वरती एक्स्ट्राचा जो पीठ असतो तो आपण काढून घ्यायचा. इथे काढून घेतल्यानंतर बघा ह्याप्रमाणे मी पोळी करते. असं राऊंडला शेप द्यायचा की जेणेकरून जे सारण आहे ते सर्व बाजूनी पसरलं जातं. आता आपण थोडंसं पोळपाटावर पीठ टाकून घ्यायचं आणि असं थापून घ्यायचं की सारण पूर्ण आकार आणि गोल आकार पसरलं जातं. याप्रमाणे आता आपण पोळी लाटून घेतली. आता इथे इथे बघा तांदळाचं पिठी टाकल्यामुळे पोळी पटापट लाटता येते आणि पोळी इतकी सुंदर बघा तुम्ही बघू शकता इथे जशी तुम्ही लाटत जाणार तशी पोळी आपली पातळ पातळ होत जाते. याप्रमाणे आता आपण ही पोळी लाटून घेतली, कुठेही न फाटता एकदम पातळ पोळी लाटल्या गेलेली आहे. आता आपण तव्याला थोडंसं तूप लावून घेऊया, तूप किंवा तेल लावून घ्यायचं असं. आणि आता ही पोळी आपण तव्यावर टाकून घ्यायची. पोळी तव्यावर दोन्ही बाजूनी सारखीच खमंग भाजून घ्यायची, वरून थोडंसं तूप टाकून घ्यायचं. एकदम सॉफ्ट आणि स्पंजी पोळी लाटून झाली. इथे मी दुसरी पोळी लाटून घेतले. सेम प्रोसेस तशीच करायची. हे बघा असे बबल्स वरती आले की पोळी पलटी करायची. पलटी करून झाल्यानंतर बघा ती पोळी आपोआप स्वतःहून फुगत फुगते. आता वरून आपण परत त्याच्यावरती तूप टाकून घेऊया. मस्तपैकी टम फुगलेली आहे पोळी. आणि दुसऱ्या साईडला मी पोळी तयार पण करते, कारण माझी सवय आहे एक पोळी तव्यावर असेल तर दुसरी पोळी मी खाली लाटत असते, प्रोसेस माझी चालू असते. आता ह्याप्रमाणे आपण सर्व पोळ्या अशाच बनवून घेऊया. दोन्ही साईडने मस्तपैकी खरपूस भाजून घेतलेला आहे. आता ही पोळी काढून घेऊया आपण. आता ह्याचप्रमाणे सर्व पोळ्या आपण बनवून घेऊया. आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे, अद्रक घेतले, लसूण घेतले. तव्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि आता कांदा, खोबरा, लसूण आणि अद्रक हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपला कांदा खोबऱ्याचं वाटण छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम मसाले टाकणार आहोत. इथे मी थोडीशी बडीशेप, सात ते आठ काली मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि खसखस आणि थोडंसं धणे. हे गरम मसाले मी शेवटी टाकलेत, कारण पहिले टाकले तर मसाले जळू शकतात, म्हणून शेवटीच टाकायचे. आता थोडंसं परतून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. इथे पातेल्यामध्ये तेल टाकले. इथे तेल थोडंसं जास्तच टाकायला लागतं. इथे अर्धा चमचा मोहरी, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, चिमूटभर हिंग. आता लसूण हलका ब्राऊन झाला. आता याच्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते टाकणार आहोत. इथे मी सर्व वाटण टाकत नाही आहे, अर्धच वाटण टाकणार आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट. आता हे सर्व परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. इथे आपला मसाला छान भाजला गेला आहे. बघा, जेव्हा बाजूने सर्व तेल सुटलं जातं तेव्हा आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता आपण जी डाळीचं पाणी काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये मी एक उंडा पुरणाचा घेतलेला आहे. थोडंसं गोडावा येतो त्याच्यामध्ये आणि घट्टपणा पण येतं. हे सर्व मिक्स करायचं आणि आता आपण फोडणीला द्यायचं. फोडणीला दिल्यानंतर तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे इथे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. आता मला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकले, चवीनुसार मीठ. आता ह्या कटाला छान उकळी आली, मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून झाकण ठेवून देऊया, कारण आपली आमटी आता इथे तयार झाली आहे. चला तर आता आपण प्लेटिंग करूया. इथे बघा, कटाची आमटी वाटीत घेतलेली आहे. एका वाटीमध्ये पनीर मटारची भाजी, दुसऱ्या वाटीमध्ये दूध, एका वाटीमध्ये भाताची बूंद टाकलेली आहे. ह्या भातावरती खास माझ्या पद्धतीचं वरण, हिंगाचं वरण ते त्या टाकलेलं आहे आणि त्याच्यावर तुपाची धार, कारण ह्या वरणाला आम्ही फोडणी देत नाही. पुरणपोळी आणि कांदा भजी आणि नेहमीचा आपला पापड. आता इथे आपली ही थाळी तयार झाली आहे. याप्रमाणे माझी पुरणपोळी आणि थाळी तयार झालेली आहे. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नक्कीच घरी या प्रकारे पुरणपोळी बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. Thank you.